तो हम लोग यहाँ पे वो वहाँ पे उसको थोड़ा वो गिरा हुआ था यहाँ
हॅलो.
वो गिरा हुआ था, क्योंकि यहाँ पे गिरा हुआ था, तो उधर काम चालू है उधर
हॅलो. हां, पाठवतो पाठवतो. सध्या एस पी आलेले आहे इथं स्पॉटवर स्पॉटवर आहे मी.
लेबर उसने देखा,
हां, बरं बरं बरं, पाठवतो पाठवतो.
उसने आके उसको जो अभी मैं घर पे था तो उनका घर है वहाँ पे उसको बताया.
Yes sir.
फिर उसकी लड़की आई, लड़की आई उसको, फिर उसको देखा उसने लड़की ने. फिर यहाँ से उसने वो लेबर का फ़ोन लेके उसने अपने घर में फ़ोन किया. फिर उसका भाई आ गया. आते टाइम फिर वो तकिया से लेकर उसने फिर वहाँ पर डाला और फिर बाद में उसको हॉस्पिटल में शिफ्ट किया डी एम में.
उस समय और कोई नहीं था यहाँ पे बॉडी के आसपास कोई नहीं था?
नहीं, कोई नहीं, खाली वो एक ही साथ चालू होता है.
ये कब गया था यहाँ पे? ये कितने बजे मिली बॉडी, कितने बजे मिली?
Around two o'clock sir. दो दो बजे.
दोपहर को दो बजे. और वो घर से कब गया था इस तरफ?
अराउंड वन ओ क्लॉक, एक बजे.
एक बजे के। अकेला ही गया था वो?
अकेला गया वो, हमेशा डेली आता था. वो उसका प्रॉपर्टी है, उसका फैमिली का प्रॉपर्टी है, पीछे की तरफ रोड का बता रहा.
हाँ हाँ हाँ.
और उसका वो लोग ने केस डाला, कोर्ट में चालू है. लेकिन वो किसी का पास ये ऐसा अल्टरेशन या कोई ये नहीं मिले,
और कोई नहीं,
कोई झगड़ा वगैरह ऐसा किसी के पास नहीं था बॉडी वगैरह.
झगड़ा नहीं होता. ये रोड के ऊपर दिखती है.
रोड के पीछे है सर, सिविल मटेरियल.
इधर आगे गया था क्या वो?
आगे आगे से तो
ये
साइड.
सर, क्या हुआ सर?
उधर जाके देखते हैं.
कुछ मिला है एक्यूज?
अभी तो शुरुआत ही इन्वेस्टिगेशन की.
हाँ हाँ, किसको वो लेबर मिले हैं, वो उसका कुछ इंक्वायरी?
अभी चालू है.
चालू है.
हाँ.
ओके. उलय.
बाई.
आयज आमचो आम- मामा आमकां ना जालो. सिक्स्टी थ्री इयर्स ओल्ड आसलो तो. तो थंयसर जाग्यार थंयसर गेलो, तो टॅनंट आसलो आनी ते विचारपाक थंय गेलो. हेंच्यान सगळ्यान लेबरांनी आनी तेका कोणी तरी मारला. तो आमचो अशोक कुमार, तेणी मारलो तेका. आनी जो पर्यंत आरोपीक धरिना तो पर्यंत आमी बॉडी घेवचे ना.
ए बाळू, कितें कर, तूं हांगा रावतलो, कळ्ळें तुका? कोणाक हे सायडीक त्या सायडीक वचपाक दिवपाचें ना. तुका मागीर
करिए कॉल येता.
राव राव.
सीन कंडेमाक जायसर भितर हें दिनाका.
हांगा राव. बरें, पळय मातशें.
सायकल तो चलयतालो आनी हेची सायकल म्हाका दिसता तेजीच ती.
हय, राव, येता पळोवपाक. फुडें आं, जाणा.
हांगा तेजो कोण ना हांगा ते.
इशू म्हटल्यार हो आतां आमचो मामा मामा लागता तो उमाकांत खोत.
हम्म.
तेणी पयलीं सात आठ म्हयन्या पयलीं, एग्जॅक्ट डेट नकळो पूण कंप्लेन दिल्ली, टी सी पीन दिल्ली, मामलेदारान दिल्ली, पोलीस स्टेशनार दिल्ली, तर ती हिल कटींग स्टार्ट आहा म्हणून. आनी हो ते प्रॉपर्टीन टॅनंट आहा.
ओके.
टॅनंट आहा आनी हिल कटींग स्टार्ट आहा म्हणून. सो हांवें म्हणलें, तशें जाल्यार तूं कंप्लेन दी सगळ्याक. तेणी तशी कंप्लेन दिल्ली.
ओके.
पूण तेच्या उपरांत मागीर काम बीन सगळें स्टॉप जालें.
हम्म.
आनी मागीर परतो चोवीस तारखेक, चोवीस धा आमी थंयसर, ऑक्टोबर, थंय आमी गेले, थंयसर देवळान गेल्ले पांयां पड. तेन्ना तो थंयसर येयलो आनी हे पळय राजन, हे पळय म्हणून आजुनूय काम चालूच आहा थंयसर, तूं आयकता मरे, पळयता. सो म्हाज्या बरोबर आनी एकटो फ्रेंड आसलो म्हाजो. तेणी सांगलें कितें, तूं कसो वगी रावता इतलें हें जावन सुद्दां, तो इतलें सांगता मरे तुका, सो वचून हांगा कंप्लेन दिवया परती. सो तेणी फ्लायींग स्क्वॉडाक सोमतोच फोन बीन मारलो, कॉल केलो तेंचे. आमी तेन्ना थंयसरच रावले. सो फ्लायींग स्क्वॉड काय येवंकूच ना थंयसर ते दीस.
ओके.
आमी थंयसर आठ जायसर रावले रातचे. सो फ्लायींग स्क्वॉडूय येवंक ना, कांय ना. आनी मागीर दुसरे दीस परते तांकां हें केलें, तुमी कालचे बाबा रिपोर्ट कितें करता ना, ते बिजी आहा, आमी खंय आनी वचोंक जाय, आनी दोन तीन कडेन केसी आसले थंय गेले ते. पूण तेंच्यांनी कांय हें एक्शन घेवंक ना. सो परते मागीर दुसरे दीस आमी पयलीं ते दिसा आमी कंप्लेन दिली, रिटर्न कंप्लेनूय दिली. आनी मागीर दुसरे दीस मागीर परते पुलीस स्टेशनारूय व्हरोन कंप्लेन दिले मांद्रे. पूण कांय हें करून तेंचें काम तशेंच स्टार्ट आसलें. मागीर मामलेदारान आमी परते गेले न्हू, तेन्ना तेणी सांगलें कितें की हिल कटींग आमचे हें टीम गेल्ली थंयसर पळोवपाक, थंयसर कांयच हें कांय हें करूंक आमकां रिपोर्ट दिया म्हणलें तुमचें कितें जालां पळय तो.
मेळोंक ना.
बरोबर, Flying squad.
Flying squad flying squad गेल्ले थंय, तर आमकां रिपोर्ट दी म्हणून सांगलें कितें जालां पळय.
okay.
तर राव तुका रिपोर्ट थंयसर ऑफिसरान मेळटलो, मागीर पळोवया. पूण मागीर तेज्या उपरांत कांयच खबरूच ना. सो आयज म्हाका तेणी मामान सकाळीं धांक कॉल केलो,
ओके, तो तुजो मामा.
मामा म्हाजो मामा तो सकाळीं धांक कॉल केलो आनी जे सी बी आजुनूय चालूच आहा थंयसर, कोण कांयच आयकना.
मामा तुमचो लागता.
खंय म्हाका दिसता म्हणून वरसून सगळें सेटींग आहा, कांय घेना. सो हांवें कितें केलें, त्याच फ्रेंडाक पयलीं परतो फोन मारलो म्हाज्या आनी सांगलें, बाबा तूं ते दिसा फ्लायींग स्क्वॉड आयता मातशें परतें सांग म्हणून, आनी मातशें हें कर म्हाका म्हणजे डिटेल धाड म्हणून कितें केलां पळय तें. सो तितून तसोच फोन मारलो थंयसर आनी मागीर तेंच्यांनी बीन फोन मारलो तेका, आमची टीम येता थंयसर दाखोवपाक पळोवपाक.
ओके.
सो हांवें मामाक कितें सांगलें, तूं मातसो पळय थंयसर वचोन, ते येता थंयसर आनी हांवूय पणजे आहा म्हटलें, म्हाका येवपाक आतां मातसो टायम वयतलो, कळ्ळें. सो ते येतले थंयसर. आनी थंयसर त्या प्रमाणे मामा थंयसर आसलो आनी तेणी मामान म्हाका फोन केल्लो, मामा हांगा म्हणलो सारकें धड ना, हे केन्नाय आपल्याक मारूंकूय शकता, कितें करता अशें म्हणून. आनी ताका खबर घेत आसलो हांव म्हाजी कितें जाता रे पळय आं, म्हाका सांग, म्हाका येवपाक टायम जातलो.
बरोबर.
तर बरें म्हणून मागीर चेडवान फोन केलो मागीर एकाक देडाक सुमार, ताका अशें मारला कितें केलां म्हणून, कोणी कितें केलां तें कांयच कळना. तेच लेबर घेवन येयले एक्चुली ताका थंयसर घरा कडेन.
तसोच इंजर्ड आसलो काय डायरेक्ट हे जाल्लो?
आतां कित इन्सिडंट भाई कितल्यांक जालो काय?
हय, थंयसरूच हें जालो.
इन्सिडंट कितल्यांक
मागीर हांव डायरेक्ट हांगा येयलो न्हू.
इन्सिडंट कितल्यांक जाल्लो ती मारहाण?
इन्सिडंट कितल्यांक जालो?
इन्सिडंट अंदाज देडाक बीन असो
ती जमीन कितें विकल्या काय
देडाक सुमार.
ना. हो टॅनंट आहा भितर, हो
आजून टेनंट आसा?
टेनंट आसा.
टॅनंट आसा.
ओके, आतां कितें म्हणटा पुलीस, कितें म्हणटा?
ओके. पुलीस कितें सांग म्हणटा तुमकां आतां?
पुलीस आतां आज आयज आतां आमी डायरेक्ट हांगा येयले न्हू.
ओके,
आतां कितें डिक्लेर कितें केल्या आसा कितें तुम?
कितें तो तो एक्सपायर्ड जाला म्हूण डिक्लेर केला तेंच्यांनी.
ओके.
कितल्यांक इन्सिडंट हे जालो म्हणटा ते?
मामा एक्सपायर्ड जाला तो देडाक देडाक बीन अंदाज देड पासून
देडाक काय दोनाक? हय, हाडून हाडच्या पयलीं जालो काय वाट
वाटेरूच.
वाटेरूच जाला, वाटे थंयसरूच जाला आसतलो तो
वाटेरूच जाय?
ओके.
वयरसर थंयसर हें जाला.
तुमचे कोणाचे संशय बी आसा?
संशय म्हणटा ते थंयसर काम करताले बीन थंयसर थंयसर तेंचेर कित्याक तेणें म्हाका सांगलां मामा.
मूळ जमनीचो
मामा
भाटकार कोण?
भाटकार कोण कितें कळ्ळा?
कितें
मूळ जमनीचो
भाटकार बी?
भाटकार मूळ जोशी म्हणून आहा, जोशी, आनी हो टेनंट आहा थंय.
जोशी म्हणून. Okay, yes, thank you.
Thank you.
हो म्हटल्यार हेजो फादर टेनंट आहा.
Okay, बरें.
आमकां सगळ्यांकूच रायट.
ओके, बरें बरें.
Thank you.
हेचो मामाचें नांव कितें तुमच्या म्हटलें?
उमाकांत खोत.
Umakant Khot.
Okay, yes.
Yes, thank you.
फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE digital चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.